Ashwini's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याची भाजी. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे भोपळा, ते म्हणजे मी 1 वाटी घेतलं आहे. 1 वाटी म्हणजे पाव किलो भोपळा आणला होता मी, त्यातला अर्धा भोपळा मी घेतला आहे. कांदा, हळद, मीठ, राई, जिरा, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 2 मिरच्या. मिरचीचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. चला मग आता सुरू करूया आपण आपली रेसिपी. आपण कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये तेल गरम झाला की राई टाकणार आहोत. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा राई टाकणार आहे. राई चांगली तडतडली की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरा टाकणार आहे. जिराला पण चांगलं तडतडू द्यावं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये लसणाच्या 3-4 पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या कापलेल्या टाकणार आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 वाटी बारीक कापलेला कांदा टाकणार आहे. कांद्याचा थोडा आता रंग बदललेला आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद टाकत आहे आणि त्याच्यानंतर मी हे 1 वाटी भोपळा टाकणार आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकत आहे, ते तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. ताट ठेवत आहे जेणेकरून ही भाजी लवकर शिजेल आणि त्या ताटामध्ये मी थोडेसे पाणी ओतून ठेवणार आहे जेणेकरून भाजी काळी पडणार नाही किंवा करपली जाणार नाही. लाल भोपळ्याला शिजायला 5 ते 6 मिनिटं लागतात. आता त्याच्यावरती मी कोथिंबीर टाकून गार्निश करून घेणार आहे. मी ओला खोबरा किसलेला आहे, तो टाकून याला गार्निश करून घेणार आहे. लाल भोपळ्याची साधी आणि सोपी अशी मिरचीतली भाजी. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.